Shubh Navya college couple love story part आहे 39. पार्ट 38मध्ये बघितलं होतं आपण, नव्याचा फोन काढून घेतात आणि कॉलेजला जाताना तसंच नव्याला फोन देतात, पण सगळं सेट करून, ज्यामुळे नव्या पूर्ण सोडायच्या तयारीत असते शुभला. तर रिशितामुळे कसं तरी बोलणं होणार असते, तर शुभ करतो कॉल आणि नव्या बोलत नसते आणि फक्त कानाला फोन लावलेला असतो की शुभ बोलणार आता आणि ती ऐकणार. सो आता पुढे बघू. तर तसाच शुभ बोलायला लागतो, तर पहिल्या शब्दावरून कळतं की शुभ इमोशनल झाला आहे. तर नव्याच्या पण डोळ्यात पाणी येतं आणि शुभ बोलतो, हे बघ नव्व, तुला घरचे कितीही काही ओरडले असतील, बोलले असतील, पण तू सहज सोडून जाणार असेल तर काय फरक राहिला ग तुझ्यामध्ये आणि त्या कारणा देऊन सहज सोडून जाणाऱ्या लोकांमध्ये. मला कधीच नव्हतं वाटलं की तू असं काहीतरी बोलशील किंवा इतक्या लगेच हिंमत हारशील, पण आता रिशिता सांगितली आणि तुझं हे न बोलणं यावरून समजलं मला की ही माझी नव्वू नाही आहे. माझी नव्वू खूप स्ट्रॉंग आहे, ती असंच सहज सोडून जाऊच शकत नाही, मग तिकडे काहीही होऊ दे. बोलणं नसेल होत आपलं म्हणून प्रेम कमी होणार किंवा मला दुसरी भेटेल किंवा ब्रेकअप झाला समजून बाजूला होईल मी, असं वाटत असेल तर पूर्णपणे चुकीचा विचार करत आहेस तू. तर नव्या इकडे तिकडे बघते आणि स्टुडंट्स ये जा करत असतात, तर तसंच उठून बाहेर जाते अशा ठिकाणी जिकडे कोणीही नसतात आणि रिशिता लांब उभी असते. अँड then Navya बोलते डोळ्यात पाणी घेऊनच की मला माफ कर शुभ, तू इतकं प्रेम करतो आणि इतके efforts घेऊन सोबत आहेस आणि इतकं रिस्क असताना सुद्धा हॉस्पिटलमध्ये येऊन भेटला मला. खरंच मला कळलं की माझ्यापेक्षा जास्त तुझंच प्रेम आहे, पण माझ्या घरचे तुला त्रास द्यायचं बोलले आहेत. दादा तुला ओळखतो आणि तो हेच बोलला की जर मी पुन्हा तुझ्याशी बोलली तर खूप वाईट होईल, मग मला तुला त्रासात असं कसं काय बघता येणार, म्हणून मीच स्वतःला होईल त्रास बघेल म्हणून न बोलायचं ठरवलं आहे. आणि फोन दिला मला, पण घरी गेल्यानंतर काढून घेतील आणि यात काहीतरी सेटिंग पण केलं दादानी. शुभ बोलतो, ऐक नव्वू, मी रिशिताला सगळी सेटिंग कशी चेक करायची, काय करायचं आणि कसं बोलायचं ह्याचं सोल्युशन काढून रिशिताला सेंड करतो. मग ते सगळं तू एका बुकमध्ये लिहून घे आणि तसंच घरी गेल्यानंतर फोन परत नाही घेतले तर बेडरूममध्ये फोनमध्ये सेटिंग अपडेट कर, मी सांगितलं तसं. मग कोणालाही काहीही कळणार नाही आणि कितीही फोन चेक केले तरी नाही कळणार, ओके? आणि तू आता शांत हो, ते वाईट करायचं बोलले म्हणून वाईट करतील आणि माझं होईल असं यासाठी ते कोणीही इतके मोठे नाही आहेत, कळलं ना? सो प्लीज घाबरू नको. त्या दिवशी तुझ्या भावाने मारलं मला दोन, पण त्यापेक्षा जास्त तो माझा चांगला फ्रेंड होता म्हणून शांत होतो मी. आणि दुसऱ्या साईडला हे त्याला कसं कळलं या शॉकमध्ये होतो, पण त्याचा बदला घेणार आहे मी.
तर Navya लगेच बोलते की शटअप, तू दादाला काही नाही करायचं आहे, त्याची सिस्टर आहे मी, मग कोणालाही राग येईलच ना, सो प्लीज तू भांडण करायचं नाही आणि मी जाते आता because class आहे आणि काय ते रिशिताला पाठव, बाकी बघते मी करून, आणि thank you मला समजून घेतल्याबद्दल आणि माझी समजूत काढल्याबद्दल आणि बोलता यावं याचासुद्धा विचार केल्याबद्दल. माझं खरंच खूप प्रेम आहे Shubh, पण कुठेतरी मी होप सोडली होती, कारण तुला माझ्यामुळे त्रास होत असेल तर मला हे कधीच पटणार नाही आहे, सो म्हणून सो I am sorry. तर Shubh तसंच बोलतो, झालं गेलं ते सोड, बाकी सांगितलं ते लक्षात ठेव आणि नाही होणार आपण वेगळे, जर तू होप्स नाही सोडली तर मी कायम सोबत राहील तुझ्या. तर Navya पण बोलते मी पण कायम सोबत आहे तुझ्या. आणि मग दोघेही हॅपी फेस सोबत कॉल कट करून तसंच आपापल्या कामात बिझी होतात. Then Shubh तसंच केवांशला सांगतो सगळं डिटेल आणि मग दोघेही प्लॅन करतात आणि काय ते सोल्युशन काढून रिशिताला सेंड करतो Shubh. सो क्लासमधून बाहेर आल्यानंतर रिशिता फोन बघते आणि तसंच Navyaला देते. तर Navya सांगितल्याप्रमाणे पूर्ण सेटिंग अपडेट करते आणि जो वे दिला आहे कॉल मेसेजवर बोलायला तिथून Shubhला मेसेज करते, सिक्रेट टॉकिंग. <laughs> Shubhला मेसेज रिसीव्ह होताच कॉल करतो. तर Navya विचारते की हे खरंच सेफ आहे का? I mean असं कॉल मेसेजवर बोलल्याने काही कळणार नाही ना कोणाला, जर काही कळलं तर माझा फोन घेऊन घेतील आणि त्यानंतर कॉलेजसुद्धा बंद करतील, सो विचार कर या वेने सुद्धा आणि मगच काय ते हो बोल. तर Shubh सांगतो की हो ग बेबी, नाही कळणार कोणाला काहीही, सो तू एकदम टेन्शन फ्री राहा आणि सेटिंग कोणालाही शोधून पण सापडणार नाही, ओके. तर Navya ठीक आहे बोलून तसंच थोड्या वेळ बोलून कॉल कट करते आणि मग प्रॅक्टिकलला जाते. कॉलेज वगैरे सुटल्यानंतर Navya मेसेज करते Shubhला की तू प्लीज मला एकदा येऊन लांबून बघू दे, बाकी जवळ येऊ नको, बोलू नको आणि दादाला दिसला नाही पाहिजे असं उभं राहा. तर Shubh बोलतो की इतक्या अडचणीत का भेटायचं बघायचं आहे तुला, सोड जा तू घरी प्लीज, मी नाही येणार आहे कुठे. तर Navya विचार करत असते की याला आता कुठे बोलवू जिथे प्रॉपर भेटून 5 मिनिटं तरी बोलणं होईल. तर Navyaला आठवतं एक ग्राउंड जिथे या वेळेत कोणीही नसतात. तर तसंच Shubhला सांगते की नालायक, तुला ना कधी कोणती गोष्ट समजूनच घ्यायची नसते हो ना. आणि मग तसंच सांगते इथे इथे ये, सिक्रेट मीटिंग. Shubh तसंच बाईक काढून जातो आणि Navya तिथे ऑलरेडी पोचलेली असते. तर Shubh जातो आणि Navyaला बघताच टाईट हग करतो आणि Navya हग करून होताच Shubhचे कान पकडून बोलते की तुला काही अक्कल आहे का दादा, आता मला घ्यायला येणार आहे आणि तू हे असं भेटायचा हट्ट करतो, म्हणजे हे जे बोलणं सुरू आहे, भेटणं सुरू आहे तेही बंद करायचं आहे का तुला? तर Shubh मस्त Navyaचे दोन्ही गाल ओढत बोलतो, रोज भेटणारी लांबून बघून जा बोलेल तर राग येणारच ना मला, म्हणून तसं चिडून बोलत होतो मी, पण त्यामुळे भेट तरी झाली ना, सो बरं वाटलं. <laughs> That great. Navya बोलते, अरे पण किती रिस्क घेऊन आले मी हे कळतंय का तुला? Shubh प्लीज, प्रत्येक वेळेस असा हट्ट बरोबर नाही, कधीतरी सिच्युएशन समजून जरा शहाण्या बाळासारखं वागत जा. तर Shubh इकडे तिकडे बघून तसंच नव्याच्या दोन्ही गालावर किसी करतो आणि हग करून बोलतो की समजून घेतो मी, पण कधी कधी नाही होत शक्य इतकं इतकं काहीतरी समजून घ्यायला. आणि हां, फोन थोडा जपून वापर, कारण कोणाच्याही लक्षात आलं नेहमीसारखं वापरत आहे तर एक्स्ट्रा डोकं लावतील सगळे. सो म्हणून रूममध्ये जाऊन डोअर बंद करूनच माझ्याशी मेसेज कॉलवर बोलत जा. तर Navya ठीक आहे बोलते आणि तसंच दोन्ही गालावर किस करून लिप्सवर सॉफ्ट किस करून आय हाय छान हग करते आणि मग चल जाऊ बोलते, let's go. So तसंच Navya जाते आधी आणि रिशितासोबत उभी असते आणि आपल्या दादाला कॉल करून घ्यायला ये बोलते. आणि दुसरीकडून Shubh येतो आणि नव्याजवळ थांबतो. तर Navya बोलते की Shubh मी कॉल केलाय दादाला, तो कधीही येईल आता इतक्यात. तर Shubh बोलतो, हा मग मी काय घाबरतो का त्याला? तर Navya तसंच डोक्याला हात लावत बोलते, अरे देवा काय करू मी या मुलाचं. Then Rishita हलकी स्माईल करते. तर Shubh बोलतो, वेळ आली की लग्न करशील, चल मी जातो घरी. Then तसंच Shubh चालला जातो आणि रिशिता जोरात हसत असते नव्याला बघून. तर Navya बोलते, तुला खूप हसायला येत आहे ग, हां शांत बस आता बिलकुल, कळलं ना? हो. <laughs> सो मग काही वेळाने Navya पण आपल्या दादासोबत घरी जाते. तर हॉलमध्ये नॉर्मली सगळे बसलेले असतात, तर कुणालाही अगदी न बघता आणि कोणाशीही न बोलता तसंच Navya स्टेअर्सवरून रूममध्ये जात असते. तर नव्याची मम्मा फोन मागतात आणि Navya तसंच देऊन टाकते. तर त्या बोलतात की जा आता रूममध्ये. Then Navya चालली जाते आणि Shubh इकडे खूप वेट करत असतो की घरी गेल्यावर Navya बोलेल, पण फोन नसल्यामुळे Navya पण फ्रेश होऊन विचार करत बसते Shubhबद्दल आणि Shubh वेट करत असतो. मिसिंग समवन सो बॅडली अशा फिलिंग्समध्ये दोघेही पूर्ण रडकं फेस घेऊन बसतात. जस्ट वेट वेट वेट, करेल मेसेज कॉल वगैरे. रात्री 9 वाजता नव्याच्या रूममध्ये नव्याची मम्मा जातात जेवायला ये म्हणून बोलवायला. तर Navya सांगते की मला रूममध्ये जेवायचं आहे, सो तुमचं झाल्यानंतर मी घेऊन येते माझं ताट आणि जेवते रूममध्ये. तर त्या ओरडून बोलतात की नको, तो मूर्खपणा करू नको, जेवढं ऐकून शांत आहे तेवढंच नाटक खूप आहे, पुन्हा जास्त वाढवू नको, चल शांतपणे खाली जेवायला आणि बिलकुल आर्ग्यू करायचं बघू नको. तर Navya सांगते की मला जेवण जाणार नाही मॉम, प्लीज हट्ट करू नकोस, हवं तर सर्वांचं झाल्यानंतर आणि खाली कोणीही नसताना मी करेल जेवण, पण मला तुमच्यापैकी कोणासोबतच बसून जेवायचं नाही आहे. व्हॉट? फुल तिरस्कार फॅमिलीचा ते पण. ओ बापरे. Next part is coming soon guys. Oh my god, काय होईल आता पार्ट 40मध्ये बघणार आहे आपण. यावर नव्याची मम्मा काय बोलतात, कसं रिॲक्ट करतात आणि Navya त्यानंतर जाणार का खाली जेवायला, आणि Shubh नव्याचं बोलणं केव्हा होईल, कसं होईल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor and voice Shubh Wasekar. <laughs>